क ख ग घ ङ प फ ब भ म.
मग य आला, र आला, य आला, र आला, ल व श, श स ह ळ श ज्ञ.
मग आणि मग स्वरात व्यंजन घुसले हो.
महावितरणच्या राज्य नाट्य स्पर्धेचे थाटात उद्घाटन. नाट्य स्पर्धेतून कर्मचाऱ्यांच्या सुप्त गुणांना मिळतोय वाव, सुहास रंगारी यांचे प्रतिपादन. नाटकाचे सादरीकरण हे एक टीमवर्क आहे. प्रयोगादरम्यान कलाकारांचे एकमेकांना दिलेली साथ, सहयोग यावर नाटकांचे यशापयश अवलंबून असते. दैनंदिन महावितरणचे काम करतानाही हे सूत्र तंतोतंत लागू होत असल्याने नाट्य कलावंत आणि कर्मचाऱ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात आणि उत्साहाने प्रत्येक प्रयोगातील चांगल्या गोष्टी आत्मसात करत प्रयोगाचा आनंद घ्यावा, असे आवाहन महावितरणच्या अकोला परिमंडलाचे मुख्य अभियंता सुहास रंगारी यांनी केले. नागपूर येथील वसंतराव देशपांडे सभागृह येथे आयोजित महावितरणच्या राज्यस्तरीय आंतर प्रादेशिक विभाग नाट्यस्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. या नाट्यस्पर्धेचे उद्घाटक म्हणून ज्येष्ठ चित्रपट व नाट्य कलावंत देवेंद्र दोडके यांचेसह मुख्यालयातील देयक व महसूल विभागाचे परेश भागवत, नागपूर परिमंडलाचे मुख्य अभियंता दिलीप दोडके, अमरावती परिमंडलाचे मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी, कोल्हापूर परिमंडलाचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, छत्रपती संभाजी नगर परिमंडलाचे मुख्य अभियंता पवनकुमार कच्छोत, चंद्रपूर परिमंडलाचे मुख्य अभियंता हरीश गजबे, ग्राहक विषयक सल्लागार गौरी चंद्रायन, मुख्य जनसंपर्क अधिकारी भरत पवार, ज्येष्ठ रंगकर्मी व दिग्दर्शक सलीम शेख यांचेसह परीक्षक प्रभाकर आंबोने, विनोद तुंबडे आणि मंजुश्री भक्त प्रामुख्याने उपस्थित होते. महावितरणतर्फे आयोजित अशा स्पर्धांतून कर्मचाऱ्यांना वर्षभर काम करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळते. नाटकामध्ये लाईव्ह परफॉर्मन्स असतो, त्यात रिटेकला संधी नसते, त्यामुळे नाट्यकलावंतांच्या कलेले प्रेक्षकांनी दाद देत त्यांना प्रोत्साहित करण्याचे आवाहन या स्पर्धेचे उद्घाटक देवेंद्र दोडके यांनी यावेळी केले. नाट्य स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक स्पर्धेचे सचिव मधुसूदन मराठे यांनी केले. सोहळ्याला एका सूत्रात बांधण्याचे काम मेघा अमृते आणि अमित पेढेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अर्चना पाटील यांनी केले. तदनंतर लगेच पहिल्या सत्रात पुणे प्रादेशिक संघातर्फे श्री पु ल देशपांडे लिखित आणि श्रीकांत सनगर दिग्दर्शित ती फुलराणी या नाटकाचे सादरीकरण करण्यात आले. तर दुपारच्या सत्रात छत्रपती संभाजीनगरले गावखेड्यातील शेतकरी कुटुंबाची परिस्थितीमुळे होणारी होरपळ या नाटकातून सादर करण्यात आली.
कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी यामुळे पिडलेला शेतकरी, शहरात राहणाऱ्या त्याच्या प्राध्यापक भावाची गावाशी तुटलेली नाळ, शेवटी परिस्थितीमुळे शेतक्यांने उचललेले टोकाचे पाऊल आणि त्याच्या पश्चात कुणाचाही आधार न घेता खंबीरपणे जीवनात पुढे जाणारी स्वाभिमानी पत्नी यांची ही कथा पाहून प्रेक्षकांच्या डोळ्यांच्या कडा पाणावतात.
C T छ छ सी सी स ट टी टी प प.